नवनवीन बातम्या पाहण्यासाठी क्रांती मराठी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा. भाजप आमदार प्रवीण दरेकर यांची थेट आमदार बच्चू कडू यांच्यावर टीका. नमस्कार मित्रांनो, क्रांती मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यातील महायुती सरकारमध्ये सामील असणारे प्रहार जनशक्ती संघटनेचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू हे नेहमी काही ना काही वक्तव्य करीत असतात. त्यामुळे महायुतीतील असणारा अंतर्गत कलह समोर येत असतो. अशातच आता भाजपचे आमदार प्रवीण दरेकर यांनी आमदार बच्चू कडू यांच्या संदर्भात थेट वक्तव्य केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणाले प्रवीण दरेकर.
दिले. बच्चू कडू म्हणाले की महायुती भाजप सत्तेचा दुरुपयोग करते आणि त्याचे परिणाम जे आहेत ते त्यांना भोगावे लागतील.
मला वाटतं बच्चू कडू वेगवेगळ्या प्रसंगाला वेगवेगळे विधानं करत असतात आणि त्यांचं राजकारणच सनसनाटी निर्माण करणं आणि प्रभावाविरुद्ध त्या ठिकाणी बोलणं या धर्तीवर अवलंबून आहे. आता सत्तेचा सदुपयोग आम्ही करतो. बच्चू कडू ही सत्तेत आहेत, दिव्यांग खातं स्वतंत्र होऊन त्याची जबाबदारी त्यांच्यावर दिली. मग त्यांनी सत्तेचा सदुपयोग केला की दुरुपयोग केला? मला वाटतं नवनीत राणांच्या संबंधात त्यांच्या टोकाचा विरोध त्या ठिकाणी आहे आणि तो राग ते या ठिकाणी महायुतीवर, सरकारवर काढतायत. मला वाटतं बच्चू कडूंनी दीर्घकालीन राजकारणाचा विचार करण्याची आवश्यकता आहे. असं तात्कालिक उद्वेग करून त्या ठिकाणी वागू नये असा माझा त्यांना नम्र आणि दोस्तीचा सल्ला आहे.
आमदार बच्चू कडू हे नेहमीच काही ना काही वक्तव्य करीत असतात, काही चुका देखील ते दर्शवत असतात. मात्र यावर भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी बच्चू कडू यांचा समाचार घेतलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.